टोमॅटो लागवड केल्यानंतर देखील शेतकरी महागडे कीटकनाशक आणि बुरशीनाशकांच्या मोलकुळच्या आळवण्या करतोय आणि हा एक ट्रेंड बनून गेलाय. गरज नसताना देखील तो एकदम महागडे केमिकल त्या जमिनीमध्ये ओततोय. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवड केल्यानंतर जर तुम्हाला तुमच्या टोमॅटोमध्ये मर दिसत असेल तर आपल्याला बुरशीनाशकाची आळवणी करायची, किंवा जर का आपल्याला किडांचा प्रादुर्भाव जर का कुठे दिसत असेल तर आपल्याला कीटकनाशकांची त्याच्यामध्ये आळवणी करायची. पण जर का गरज नसेल तरी देखील तुम्ही आळवणी करताय तर तुमचा खर्च वाढून घेताय. तर शेतकरी मित्रांनो, एकदम स्वस्तात आणि एकदम जबरदस्त आळवणी सांगणार आहे की जी टोमॅटो पिकामध्ये तुम्ही सुरुवातीला देऊ शकता. तर आपल्याला आळवणीमध्ये स्टार्टिंगला घ्यायचे ट्रायकोडर्मा, ज्याच्यामुळे जर कुठे प्रमाणात मर वगैरे थोड्याफार प्रमाणात होत असेल तिथे कव्हर होईल. त्याच्यामध्ये आपल्याला एक फॉस्फरसयुक्त चांगली ग्रेड घ्यायची, त्याच्यामध्ये आपण 1261ची आपण वापर करू शकतो आणि सोबत आपल्याला मुळांचा चांगला विकास होण्यासाठी आपण त्यामध्ये मायक्रोराईज वापरू शकतो. ह्या हिशोबाने जर का तुम्ही आळवणी केली तर तुमचा खर्च वाचणार आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन भेटणार आहे. उगाच महागडे केमिकल आपल्या जमिनीमध्ये ओतू नका, त्याच्यामुळं जमिनीतले जीवाणू देखील मरतील आणि तुमचा जो खर्च आहे तो देखील वाढून जाईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आम्हाला फॉलो करा.